जेवणाची चव वाढवणारी मस्तपैकी दही मिरची बनवतोय आपण. या मिरच्या आहे ना 2 वर्ष तरी आरामात मस्तपैकी टिकतात. तर इथे आपण तिखट मिरचीचा वापर करतोय, कारण झणझणीत मिरची मस्त छान लागते ती वाळल्यानंतर. तर थोड्याशा अशा जाड मिरच्या घ्यायच्या सरळ. तर यांना आता आपण 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेऊ. तर मिरच्या इथे आपण स्वच्छ धुवून घेतल्या आहे. आता काय करायचं, नॅपकिनवर कोरड्या करून घ्यायचे त्यांना, नाही तर थोड्या वेळ हवेत फॅनखाली वाळून घ्यायच्या. आणि कोरड्या झाल्या की मग त्यांना आपण कापून घेऊया. थोडं 10-15 मिनटं वाळू द्यायच्या. तर इथे आपण मिरची कापून घेतोय. त्याच्यासाठी काय करायचं, अशी एक लाईन करून घ्यायची आहे. जर तुम्हाला सुरीने जमत असेल तर तसं करा, पण विळीने जरा सोपं जातं बघ. आणि याच्यासाठी आहे ना तिखटच मिरची घ्यायची. जेवताना ह्या मिरच्या तोंडी लावण्यासाठी, म्हणजे जेवणाची चवच वाढवतात ते. माझ्या माहेरी माझी आई हे करते दह्यातल्या मिरच्या या. नंतर गवार पण करते वाळून, म्हणजे वर्ष 2 वर्ष अगदी छान असतं ते मिरच्या पण गवार पण. नंतर शेंदोड्या येतात तिकडे गावाकडे, त्या पण करतात. म्हणजे हे सगळं कापून मस्तपैकी छान दही लावून 3-4 दिवस कडक उन्हात वाळून घ्यायचं आहे. हे बघा, असं पोट फोडून असं कापून घ्यायचं आहे. म्हणजे ना आपण जे दहीमध्ये ठेवू ना ते मिरच्या, तर आतमध्ये छान मस्त मुरायला पाहिजे. तुम्ही या मिरच्या डाळ भातबरोबर खाऊ शकतात, खिचडीबरोबर खाऊ शकतात, कुठल्याही जेवणाबरोबर आपलं तोंडाला चव पण येते आणि तिखट खाणाऱ्यांसाठी तर खूप छान पर्याय आहे हा. तर या सगळ्या मिरच्या मी कापून घेते. इथे आपण 1.5 पाव घेतलेली आहे मिरची, अर्धा किलोपेक्षा कमी. तर आता या सगळ्या मिरच्या मी कापून घेते. इथे आपण 250 ग्रॅम दही घेतलेलं आहे, आंबट दही घेतलेलं आहे. चाळणीत टाकून घेतलं आणि याचं पाणी आहे ना पूर्ण निथरू द्यायचं. कारण काय होईल ना, आपण जर पाणी राहू दिलं दह्यामध्ये तर ते कोटिंग व्यवस्थित होणार नाही मिरच्यांना. त्याच्यासाठी ते पाणी निथरू देऊ, याच्यातलं पाणी निघू देऊ. आता दहीमधलं पाणी निथरलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे बघा किती पाणी निघालं आणि मग ते सगळं मिरच्यांना व्यवस्थित लागलं नसतं. आता मिक्सरमध्ये आपल्याला छान स्मूथ त्याचं असं दळून घ्यायचं आहे, वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता मोठ्या ताटात ट्रान्सफर करून घेऊ, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते लावता येईल. हे बघा, हे मिक्सरमध्ये आपण बारीक मस्त छान करून घेतलं आहे दही. आता आपल्याला पूर्ण दही आणि मिरची एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे दह्यामध्ये छान मिरच्या ह्या छान डीप व्हायला पाहिजे सगळ्या.
हातानेच करून घेते. आधी आपण आता मीठ टाकून घेऊया. आता पोहे खायचा चमचा असतो ना, त्याच्याने आपण मीठ टाकून घेतोय. तर 1.5 चमचा आपण मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे सगळं हाताने व्यवस्थित लावून घेऊया. तुम्ही जर असंच दही बिना मिक्सरचं न फिरवता जर लावलं तर ते गुठळ्या गुठळ्या असतात, पूर्ण मिक्स होणार नाही. आता हे पारंपरिक पद्धतीने जसं माझ्या माहेरी बनवतात ना, तसं मी तुम्हाला ही रेसिपी आज शेअर करते माझ्या ताईंनो. याच्यात अजिबात काहीही बदल नाही आहे. हे असं सगळं पूर्ण, तर हे पूर्ण असं छान लागायला पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. जर तुम्हाला तिखट हाताला लागायची भीती वाटत असेल तर ग्लोव्ज वगैरे वापरा. आणि असं मस्तपैकी छान मिरच्या आपण 1 तास आपण राहू देऊ आता आणि मग उन्हात ठेवणार आहोत. येता जाता मग चमच्याने हलवत राहायचं. असं छान ते त्याच्यामध्ये दही गेलं पाहिजे. आता 1 तासभर आपण असंच घरामध्ये राहू देऊ, नंतर 1 तासानंतर उन्हात ठेवूया. तर 1 तास मिरची आपण घरातच फॅनखाली वाळून घेतलेली आहे. अगदी मस्तपैकी कोरडी झाली आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण मिरचीला दही लागलेलं आहे. तर जास्त वेळ ठेवायची गरज नाही आणि आता लगेच उन्हात ठेवूया आपण. मस्त छान कोरडी झालेली मिरची आणि दह्यातलं पाणी काढल्यामुळे अजिबात पाणी असं दिसत नाही, बघू शकता तुम्ही. पूर्ण मिरचीला मस्तपैकी दही लागलेले आहे. आता आपण यांना उन्हात ठेवूया ताट. आता इथे उन्हात आपण 2-3 दिवस मिरची मस्तपैकी वाळू देऊ. तर इथे आपण 3-4 दिवस मिरच्या कडक उन्हात वाळून घेतलेल्या आहे, मस्तपैकी छान वाळलेलं आहे. आता तुम्हाला मी तळूनही दाखवते. इथे कढईत आपण तेल ठेवलंय. तेल तापून आहे ना कमी गॅस करून घ्यायचं. हे बघा असं मस्त छान लालसर तळून घ्यायचं आणि लगेच काढायचे ते. खूप छान लागतात ते जेवणाबरोबर, जेवणाची चव वाढवणारी मिरच्या आहेत या. मस्त कढीबरोबर खाऊ शकतात, डाळ भात बरोबर खाऊ शकतात, मसाल्याची खिचडीवर खाऊ शकतात. खूप छान चवदार लागतात ते. अगदी पटकन तळल्या पण जातात कारण ते वाळलेले असतात ना. आणि काढून घ्यायचं लगेच.
तर हे बघा, आपण मिरची तळून तयार केलेली मस्तपैकी. हे बघा, मस्तपैकी छान अगदी कुरकुरीत होते ती. तुम्हाला तोडूनही दाखवते मी. अगदी छान लागते मस्तपैकी, एकदम कुरकुरीत बनतात या. तर जेवणाबरोबर नक्की तुम्ही या मिरच्या तोंडी लावा, खूपच सगळ्यांना आवडेल घरातल्यांना. तर माझ्या ताईंना तुम्हाला मिरचीची रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. अगदी छान मस्तपैकी कुरकुरीत मिरची आपली तयार झालेली आहे आणि खायलाही खूप छान छान चवदार लागते. त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नक्की ही मिरची बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.